संत सेवालाल महाराज हे 18व्या शतकातील थोर संत, समाजसुधारक आणि बंजारा समाजाचे मार्गदर्शक होते. त्यांचा जन्म 15 फेब्रुवारी 1739 रोजी कर्नाटक राज्यातील सुरगोंडनकोप्पा, जी. शिवमोग्गा या गावात झाला. त्यांचे वडील भीमा नायक आणि आई धर्मणाई माता होत. त्यांच्या जन्मावेळी भारतात अनेक सामाजिक अंधश्रद्धा, अज्ञान, विषमता आणि अन्यायाचे सावट होते. विशेषतः बंजारा समाज हे बहुतेक ठिकाणी उपेक्षित व अविकसित समजले जात होते. अशा काळात संत सेवालाल महाराजांनी समाजाला नवचैतन्य, आत्मगौरव आणि सुधारणा यांचा संदेश दिला. सेवालाल महाराजांचे बालपण गरिबी व कठोर परिस्थितीमध्ये गेले. परंतु त्यांनी लहानपणापासूनच सत्य, शिस्त, निसर्ग, अध्यात्म आणि समाजसेवेची ओढ बाळगली. ते अत्यंत बुद्धिमान, तत्त्वज्ञानी आणि संयमी स्वभावाचे होते. त्यांनी कोणतेही औपचारिक शिक्षण घेतले नसले तरी त्यांचे ज्ञान, अनुभव, चिंतन लोकसमूहातील संवाद आणि निसर्ग निरीक्षणातून आलेले होते. त्यांनी आयुष्यभर ब्रह्मचर्याचे पालन केले आणि जीवन समाजासाठी वाहून घेतले. संत सेवालाल महाराजांनी बंजारा समाजातील अंधश्रद्धा, अशिक्षा, व्यसनाधीनता आणि रूढी परंपरांचा तीव्र विरोध केला. संत सेवालाल महाराजांचा प्रभाव केवळ बंजारा समाजापुरता मर्यादित नव्हता. त्यांच्या विचारांनी इतर समाजातील लोकांनाही प्रभावित केले. त्यांचे जीवन म्हणजे सेवाभाव, समर्पण, संयम आणि निसर्गाशी एकरूपता याचे जिवंत उदाहरण आहे. त्यांचे कार्य काळाच्या कसोटीवर टिकून राहिले आहे आणि आजही ते लाखो लोकांच्या श्रद्धेचा केंद्रबिंदू आहेत. संत सेवालाल महाराजांचे निधन 4 डिसेंबर 1806 रोजी महाराष्ट्रातील यवतमाळ जिल्ह्यातील रुईगड येथे झाले. त्यांची समाधी वाशिम जिल्ह्यातील पोहरादेवी येथे आहे. हे ठिकाण बंजारा समाजाचे एक पवित्र तीर्थक्षेत्र मानले जाते. दरवर्षी येथे मोठ्या श्रद्धेने जयंती उत्सव साजरा केला जातो. देशभरातून हजारो भाविक या ठिकाणी येतात.